AKASHVANI MUMBAI केंद्र. येणे दृक्यज्ञे तोषावे या मालिकेमध्ये नटवर्य नानासाहेब फाटक यांची उमाकांत थोंबरे यांनी घेतलेली मुलाखत सादर करीत आहोत. या मुलाखतीचं ध्वनिमुद्रण 16 ऑक्टोबर 1964 रोजी करण्यात आलं होतं. ऐकूया तर येणे दृक्यज्ञे तोषावे.
काय त्या नावापुढं बाई लावून तुला आहो जाहो म्हणू? छे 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 छे, असा प्रमाद माझ्या हातून झाला तर मला सुळी द्यायची शिक्षा झाली पाहिजे. बाई आहो जाहो असं कुणाला म्हणायचं? दात पडलेल्या, पोक्त दिसणाऱ्या, केस पिकलेल्या, चेहऱ्यावर सुरकुत्या पडलेल्या अशा थेरडीच्या नावापुढं बाई हा शब्द लावला तर शोभेल. पण तुझ्यासारख्या जिच्या तारुण्याची कळी नुकती कुठं उमलतीये अशा कन्येच्या नावापुढं बाई हा शब्द लावणाऱ्याला मारे कोरड्याखाली झोडपून काढला पाहिजे. आनंदी, काय सांगू तुला, इतरांना तू कशी आहेस, मला तू आनंदीच आहेस. मला तुझं दुसरं तिसरं नाव काही माहीत नाही. तुझा चेहरा आनंदी, तुझं बोलणं आनंदी, तुझं चालणं आनंदी, तुझं ठुमकणं आनंदी, तुझं मुसमुसणं आनंदी, तुझा नोकझोक आनंदी, सारांश या तुझ्या आनंदी शरीरात नखशिखांत आनंदी आनंद भरला आहे. आपण तर तुला आनंदी आनंदी आनंदीच म्हणणार.
नटवर्य नानासाहेब फाटकांचा हा आवाज. उण्यापुऱ्या 14 वर्षापूर्वीची गोष्ट. त्राटिका नाटकातल्या दुसऱ्या अंकातील पहिला प्रवेश चालला होता. नानासाहेब प्रतापराव आणि अभिनेत्री वनमाला त्राटिका अशी जोडी जमली होती. मरीन लाईन्सवरील मुंबई मराठी साहित्य संघाचं उघडं नाट्यमंदिर प्रेक्षकांनी ठेच भरलं होतं. लाह्या फुटाव्यात, ढगाच्या पाठीवर विजांचे आसूड वाजावेत अशी लय संवादानं घेतली होती. रात्र काळोखी, वर नक्षत्र चमचमत होती आणि खाली हे दोन तारे आपल्या अभिनय गुणानं तळपत होते. नानासाहेबांचा उभं राहण्याचा तो डौल, ती किंचित उंचावलेली झुडपी भुवई, ते ओठाच्या कडेला रेंगाळणारे मिस्किल स्मित, डोळ्यातला तो दर्दी भाव आणि शब्दाची ती वजनदार फेक, सारं कसं रसिकाच्या डोळ्याचं पारणं फेडणारं होतं. नानांचा हॅमलेट पाहणं हा एक अविस्मरणीय अनुभव आहे. त्यांची स्वच्छ वाणी ज्यांनी कानाने ऐकली आहे, त्यांचे राजस तेज, रंगमंचावरील चित्त्यासारखी तडफदार हालचाल, आवाजाचे वजन आणि धार हे सारं ज्यांनी अनुभवलं ते धन्य होत. हॅमलेटच्या भूमिकेतील बाबा पुन्हा का दर्शन देता या त्यांच्या प्रश्नासरशी त्यामागची आर्तता काळजाला जाऊन भिडते. तर ह्या कवटीत एक जीभ होती आणि ती गात असे. या स्वगताला सुरुवात होताच पाठीच्या कड्याला मुंग्या येतात आणि मन एका विलक्षण व्यथेनं कष्टी होतं. नानासाहेब फाटक म्हणजे जुन्या नटश्रेष्ठांच्या मालिकेतील हा अखेरचा चिरस्मरणीय दुवा. ते स्वतःला तर लास्ट ऑफ the Romans असंच म्हणवतात.
असे हे नानासाहेब फाटक आज इथं उपस्थित आहेत. नाट्यरसिकांच्या वतीनं त्यांच्याशी थोडंसं हितगुज करावं म्हणतो. नानासाहेब, रंगभूमीवर नट ह्या नात्यानं झालेलं तुमचं पदार्पण हा एक योगायोग होता की काही एका आंतरिक ओढीमुळे बुद्ध्यात हा व्यवसाय पेशा तुम्ही पत्करलात?
हे पहा ठोंबरे, माझ्या अंगात नाट्यगुण आणि नाट्यविषयाची आवड ही वयाच्या 12व्या वर्षापासून उत्पन्न झालेली होती. नाट्यसृष्टीत आपण मोठं व्हावं, नाव मिळवावं याविषयी माझ्या मनात तेव्हापासूनच ओढ होती. कारण लहानपणी गणपतराव जोशी, महाराष्ट्र नाटक मंडळी यांची नाटकं माझ्या पाहण्यात आल्यामुळं मी प्रभावित झालो आणि या कलेचा माझ्या मनाला ध्यास लागला. सुरक्षित जीवनाचा त्याग करून या आवडत्या ध्येयासाठी मी हा पेशा पत्करला. ही एक प्रकारची अंधारात उडी घेतलेली उडीच होती असं म्हणायला ठोंबरे.
ही तुमची अंधारातली उडी अखेर मराठी रंगभूमीच्या दृष्टीनं भाग्याचीच ठरली नानासाहेब. तरी एक प्रश्न विचारावासा वाटतो नानासाहेब, नट जन्मावला लागतो की शिकून नट तयार करता येईल?
हे बा, शिकवून येईल अशी काही विद्या नाही. मोनालिसासारखं चित्र काढायला शिकवता येईल, पण तिच्या हास्यातली जी जादू आहे ना, ती चित्रायला चित्रकाराला स्वयंभूच त्याच्या अंगात गुण असावे लागतात.
हो हो
नाट्यशिक्षण ही एकलव्याची एक साधना आहे.
हां.
काही दैविक उपजत असतं, काही अनुकरणानं अवलोकनानं साधायचं असतं, बरंचसं स्वतःच्या अंगभूत कौशल्यानं व्यक्त करायचं असतं.
अच्छा. नानासाहेब, ज्या तुमच्या नाट्यगुणांची रंगमंच उजळून टाकण्याला मदत होते त्यात तुमचं मर्दानी देहसौंदर्य आणि आवाजावरील असीम प्रभुत्व या दोन गोष्टीचं स्थान मला तरी फार मोठं वाटत आलं आहे. म्हणूनच विचार असं वाटतं की ज्या आवाजाच्या नियंत्रित चढउताराच्या जोरावर तुम्ही प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करीत आला आहात त्याचं मर्म तरी काय?
त्यामुळे सुरेल निकोप आवाज असणं ही एक परमेश्वराची देणगी आहे, पण तो वापरावा कसा हे अभ्यासानं साध्य होण्यासारखं आहे.
हो.
भावनांची समज नटाला पूर्णांशानं झाली म्हणजे त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडू लागतात आणि संगीतातल्या स्वराप्रमाणे त्याचा प्रभाव जाणवू लागतो. स्वराच्या विविध आंदोलनानं विविध भावना प्रकट करता येतात. यासाठी नटानं आपल्या आवाजावर आणि स्वरावर नियंत्रण ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
ही झाली आता थिअरी, परंतु याचं एखादं उदाहरण सांगा ना.
हां, माझे गुरुजी गणपतराव जोशांचंच आपल्याला उदाहरण सांगतो.
हां.
त्यांची शब्द उच्चारण्याची पद्धत अशी होती की खोल म्हटल्याबरोबर या शब्दाच्या उच्चाराबरोबर खोली जाणवीत असे, म्हणजे डेप्थ जाणवीत असे.
हो हो.
खडबडीत हा शब्द उच्चारल्याबरोबर त्याचा परिणाम असा होई की ध्वनीला स्पर्श संवेदना प्राप्त झाल्याचा प्रत्यय प्रेक्षकांना येत असे. हे अधिक स्पष्ट करायचं तर पानपतचा मुकाबला म्हणून त्यांचं एक नाटक होतं. त्या नाटकात त्यांच्या तोंडचं लढाईला निघालेल्या मराठी सेनेचं वर्णन इथं दाखल्यादाखल आपल्याला घेता येईल. आहा हा, काही आमच्या मराठ्यांची विजयी सेना या वाक्यानं सुरू झालेलं त्यांचं भाषण ऐकताना साक्षात मराठी सेना आपल्या डोळ्यासमोरून अशी हळूहळू चालले असा प्रेक्षकांना भास होई.
वा.
आवाजाची अनुकूलता नसतानाही केशवराव दाते एका शब्दाच्या उच्चारानं भूमिकेचं मर्म प्रेक्षकांच्या पर्यंत पोचवीत असत, हे तर मी स्वतः अनुभवलं आहे. कैलासवासी दिवाकरांच्या कारकून या नाटिकेत नायक शारीरिक दौर्बल्यामुळं नोकरीला अपात्र ठरतो आणि सिव्हिल सर्जनचा उर्मट पैटवाला तर चल चालता हो असं म्हणतो. तेव्हा कुठं कुठं असा एक आर्तस्वर, एक आर्त उद्गार दाते मोठ्या परिणामरीतिकारक रीतीनं उच्चारित असत. दात्यांना आवाजाची अनुकूलता नाही, पण ती उणीव त्यांनी अभिनय आणि स्पष्ट शब्दोच्चाराच्या जोरावर भरून काढलेली होती. पण हे बघा, ज्याला आवाज नाही किंवा रूपही नाही, काय नाही आवाज नाही नाही, आवाज होता त्यांना, ज्यांना रूप नाही आणि अभिनय नाही, अशा नानबा गोखलेंनी केवळ आपल्या कंठगत स्वरमाधुर्याच्या जोरावर तोत्याचं बंड या नाटकातली नाना फडणवीसांची भूमिका अजरामर करून ठेवलेली आहे. स्पष्ट शब्दोच्चार आणि स्वरांची भावनापूर्ण नियंत्रित आंदोलनं यांना मुद्राभिनयाची जोड मिळाली तर भूमिकेचं यश अगदी निश्चित समजावं.
हो, बरोबर आहे. हे पण नानासाहेब, तुम्ही मुद्राभिनयाचा विषय काढलात ना, हे बरंच केलं, नाहीतर मी तुम्हाला त्याच्याविषयी विचारणारच होतो. नाट्यप्रयोगावरील वर्तमानपत्री टीकेत आपण नेहमी असं वाचतो की अमक्या अमक्याचा अभिनय बटबटीत होता, अमक्या अमक्यानं मुद्रेवर सूक्ष्मातिसूक्ष्म भावनांचं मनोहारी दर्शन घडवलं. मला वाटतं की नट आणि प्रेक्षक यातील अंतर्ध्यानी घेता हे सारं मुद्राभिनयाद्वारे प्रेक्षकापर्यंत पोहोचवणं मोठं कठीण जात असणार. तुमचा काय अनुभव याचवरचा?
वा, रंगमंच आणि प्रेक्षकांची पहिली रांग यामध्ये सुमारे 15-20 फुटांचं अंतर असतं. अतिसूक्ष्म अभिनय काही एका विशिष्ट मर्यादेपर्यंतच प्रेक्षकावर परिणाम करू शकतो, परंतु त्याचं महत्त्व काही मी नाकारत नाही. चित्रपटासारख्या माध्यमात क्लोजअपच्या द्वारानं सूक्ष्म अभिनयाची खुमारी प्रेक्षकापर्यंत सुलभ रीतीनं पोहोचवता येणं शक्य आहे. पण विलातीतील प्रेक्षक वर्ग ऑपेरा ग्लासेसच्या मदतीनं नटाच्या सूक्ष्म अभिनयाचं विनासायास अगदी रसग्रहण करू शकतो.
हो हो, बरोबर आहे.
ह्या स्वाभाविक मर्यादा पडल्यामुळं आमच्यासारख्या जुन्या नटांना केवळ नाईलाज म्हणून ढोबळ अभिनयाची कास धरावी लागेल आणि जे सूक्ष्म अभिनयात हुकलं ते आवाज आणि आंगिक अभिनयानं आम्हाला भरून काढावं लागेल. आता एक मात्र खरं की असा सूक्ष्म अभिनय सबंध प्रयोगभर करताना नटाच्या मनावर विलक्षण ताण पडला तरी भूमिकेच्या यशाच्या दृष्टीनं तो फायदेशीर काय झाल्याशिवाय राहत नाही. केशवराव दाते यांच्या आंधळ्याच्या शाळेतील मनोहराची भूमिका हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. हॅमलेट, झुंजारराव, राजेश्वर या माझ्या शेक्सपिरियन भूमिकातून अशा स्वरूपाचा सूक्ष्म अभिनय दर्शवण्याचा यथाशक्ती मी प्रयत्न करीत आलो आहे. हे तुम्ही बघितलंच आहे, पाहिलं आहे.
हो हो, मी पाहिलेलं आहे, अनेक वेळेला पाहिलेलं आहे.
हां,
नानासाहेब, तुम्ही आजवर अनेक भूमिका गाजवल्या, पण तो ऐन उमेदीचा काळ जर काही चमत्कारानं तुमच्या हाती गवसला तर पुन्हा कोणती भूमिका साऱ्या ऐश्वर्यानं साकार करण्याची इच्छा तुम्ही बाळगाल?
ठोंबरे, <laughs> याचं निश्चित उत्तर देता येणं जरा कठीण आहे. पण एक आहे, ज्या शेक्सपिरियन भूमिकांची ओढ माझ्या मनाला लागली त्याची समज आयुष्यात मला फार उशिरा आली. ऐन जमान्याचं देहसौंदर्य आणि शरीर सामर्थ्य पुन्हा प्राप्त झालं तर ह्याच हॅमलेट, ओथेल्लो, मॅकबेथ अशा भूमिका मी आनंदानं करीन. आणि जे दोष माझ्या प्रेक्षकांना जाणवत होते आतापर्यंत ते जाणवू न देण्याचं समाधान मला मिळवता येईल.
हो.
या पाश्चात्य भूमिकांच्या मराठी रंगभूमीवरील दर्शनाबरोबर मला आणखी काही प्रयोगही करून पाहता येतील. मला नेहमी असं वाटतं की रशियामध्ये शाकुंतला नाटक जसं वेशभूषा आणि नेपथ्य रचना यांना धक्का न लावताना सादर केलं जातं, तसंच पाश्चात्य नाटकांचा प्रयोग एक भाषा बदलताना तंतोतंत मुळाबरहुकूम व्हावेत, म्हणजे प्रेक्षकाच्या दृष्टीनं सामाजिक, धार्मिक आणि नैतिक संकेताच्या दृष्टीनं काही व्यत्ययकारक म्हणून काही ठरणार नाही.
तुमचा हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. नानासाहेब, तुमची काही स्वगतं फार गाजलेली आहेत. तुमचा चाहता प्रेक्षक वर्ग त्यांच्या आठवणींना अजूनही रंगून जातो, पण तुम्हाला स्वतःला आनंद देणारं स्वगत कोणतं ते सांगू शकाल का?
जरूर. हे पहा, अशी पुष्कळ स्वगत आहेत. हॅमलेट मला स्वगत आवडतं, राघोबादादाचं स्वगत आवडतं, शेक्सपियर पुष्कळचे स्वगत आवडतात.
बाबा हां
परंतु मॅकबेथ नाटकामधलं त्या राजेश्वराचं एक स्वगत आहे, ते मराठीत ऐकलेलं आहे, आणखी त्याचा अनुवाद काही बरोबर मराठीमध्ये झालेला नाही, म्हणून
हां, मराठीतलं कोणतं स्वगत?
ती आणखी काही दिवसांनी गेली असती तर फार बरं झालं असतं. म्हणजे ह्या मॅकबेथच्या पत्नीच्या मृत्यूनंतरचं आहे.
हां, त्याचं ओरिजिनल इंग्लिश तुम्हाला.
असं मी आपल्याला वाचून दाखवू का?
वा वा, म्हणजे it's a treat.
What's the noise? The queen is dead, my lord.
She should have died hereafter. There would have been a time for such a world. Tomorrow and tomorrow and tomorrow creeps this petty pace from day to day to the last syllable of recorded time. And all our yesterdays have lighted fools the way to dusty death. Out, out, brave candle, life is but a walking shadow. A poor player that struts and frets his hour upon the stage, and then he is heard no more. Life is a tale told by an idiot, full of sound and fury, signifying nothing, nothing.
Great. Nanasaheb, आता एक अगदी शेवटचा प्रश्न. नट भूमिका करतो म्हणजे एक प्रकारचा परकाया प्रवेश करतो, नाही का? भूमिकेशी एकरूप झाला म्हणजे तो स्वतःला विसरतो, हे खरं काय?
हा प्रश्न फार मार्मिक आहे तुमचा ठोंबरे. <laughs>
मार्मिक.
भूमिका म्हणजे का नाही एक शर्यतीचं घोडं असतं आणि नट हा त्याच्यावरचा जॉकी म्हणजे स्वार असतो. भूमिकेवरला त्याची मांड अगदी पक्की असते. घोड्याच्या गतीशी तो एकरूप झालेला असला तरी वेगाचं त्याला भान असतं आणि नियंत्रणाची शक्ती अगदी त्याच्यात काबूमध्ये असते. विकारांनी आणि भावनांनी मनुष्याच्या शरीरावरचा आणि बुद्धीवरचा ताबा सुटतो असे नेहमी अनुभवायला येतं. मग रंगभूमीवर या भावना व विकार नटाला खऱ्या स्वरूपात जर होऊ लागल्या तर नटाला आपली भाषणं आठवून ती रंगभूमीवर बोलता तरी येतील का? माझी काय आठवण तुम्हाला सांगतो. माझ्या पत्नीच्या निधनानंतर श्राद्ध वगैरे अर्धोदयिक कामं करून परत आल्याबरोबर मला राक्षसी महत्वाकांक्षा या नाटकात विक्रांताची भूमिका करावी लागली.
प्रथम पत्नीच मला वाटतं.
कथानकात म्हणजे विक्रांताच्या त्या निष्पाप पत्नीला हाल हाल करून ठार मारवलेलं असून ती वार्ता एक दूत येऊन मोठ्या करुण स्वरात नायकाला आणखी इतर लोकांना सांगत असतो. असा एक प्रसंग आहे. माझ्या अंतःकरणाची जखम अगदी ताजी ओली असल्याकारणानं त्या प्रवेशातील उच्च बिंदू येताच मी अगदी भांबावून गेलो.
साहजिक आहे.
आवाज बंद झाला, डोळ्यांना पाण्याची धार लागली आणि गतपत्नीची स्मृती जागी होऊन मी संज्ञाहीन स्थितीत रंगभूमीवर उभा होतो. पुढं काय बोलायचं हे काय मला आठवेना.
हां.
कैलासवासी बापूराव पेंढारकर त्या मृणालिनीच्या वेशात माझ्याजवळ उभे होते.
हां.
त्यांनी माझी ही परिस्थिती ओळखली आणि समयसूचकतेनं मधली भाषणं गाळून टाकून एकदम पदाला आरंभ केला आणि आपला प्रवेश निभावून दिला. आता हे मला कबूल करायलाच हवं की आपली आवडती भूमिका रसिक प्रेक्षकांनी बसलेल्या रंगमंदिरात त्यांच्याकडून मिळणाऱ्या उत्तेजनानं अगदी मनापासून उठवत असताना नट एक प्रकारच्या समाधीमध्ये म्हणजे ट्रान्समध्ये जातो. याला आपल्या नरसोपंत केळकरांनी सविकल्प समाधी असं काहीतरी <laughs> असं म्हटलेलं आहे.
सविकल्प समाधी म्हटलेलं त्यांनी. हां.
एक मिनिट अर्ध मिनिट तो आपल्याला फार तर विसरून जाऊ शकतो, पण अखेर त्याचा तोच असतो.
हां हां, ग्रेट. हे पण नानासाहेब, रंगभूमीवरील तुमच्या अभिनयानं आजवर हजारो प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटलं असेल, परंतु तुमच्या आजच्या ह्या विचारदर्शनानं खचितच लाखो श्रोत्यांचे कान धन्य झाले असतील. नानासाहेब, मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो.
अहो, असले आभार कसले मानतो.
येणे दृकयज्ञे तोषावे या मालिकेमध्ये नटवर्य नानासाहेब फाटक यांची उमाकांत ठोंबरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. या मुलाखतीचं ध्वनिमुद्रण 16 ऑक्टोबर 1964 रोजी करण्यात आलं होतं. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.